मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
सावदा शहरातील ऐतिहासिक आणि शतकानुशतके चालत आलेल्या चंपाषष्ठी उत्सवासाठी जोरदार तयारी सुरू आहे. बुधवार मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या दिवशी पारंपरिक बारा गाड्या ओढण्याचा भव्य आणि बहुप्रतीक्षित सोहळा पार पडणार आहे. संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण असून भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी अपेक्षित आहे. मार्गशीर्ष प्रतिपदेतून सुरू झालेल्या धार्मिक कार्यक्रमांचा मुख्य दिवस म्हणजे चंपाषष्ठी. सकाळी काकडा आरतीनंतर दहा वाजता तळी भरण्याचा पारंपरिक कार्यक्रम होणार आहे. वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि बट्टीचा नैवेद्य दाखवून श्वानास नैवेद्य देण्याची उज्ज्वल परंपरा यंदाही भक्तिभावाने पार पडेल. दुपारी तीन वाजता नवरत्नांसह ग्रामप्रदक्षिणा निघेल. राहुल भगत आणि अशोक भगत यांच्या नेतृत्वाखाली डफच्या गजरात ही भव्य मिरवणूक शहरभर फिरेल. संध्याकाळी पाच वाजता बारा गाड्यांचे पंचोपचार पूजन ठरले असून पूजनासाठी आवश्यक पारंपरिक साहित्य, सजावट आणि छापे मारण्याचे विधी आजच अंतिम करण्यात आले आहेत. पूजनानंतर नवरथाची मिरवणूक मंदिरातून बाहेर पडेल. यानंतर गाड्यांना भाविकांच्या उपस्थितीत पाच फेऱ्या मारल्या जातील आणि मग उत्सवातील मुख्य आकर्षण बारा गाड्या ओढण्याचा सोहळा पार पडेल. डफाच्या आवाजात आणि जय खंडेराव येळकोट येळकोट जय मल्हार, सुपडूबुवा की जय, गोविंदाबुवा की जय, बापूबुवा की जयच्या जयघोषात हा अनोखा विधी पारंपरिक पद्धतीने साजरा केला जाणार आहे. पारंपरिक पद्धतीनुसार गाड्या आठवडे बाजारात ओढल्या जातील. सावदा चंपाषष्ठीची आणखी एक खास ओळख म्हणजे पूर्वीपासून चालत आलेली एक्कावन्न गाड्या, चोवीस गाड्या आणि जळत्या अंगारांची परंपरा, ज्यामुळे आसपासच्या गावातील भाविक मोठ्या संख्येने येथे येतात. या गाड्या ओढण्याचा मान गेल्या तीनशे वर्षांपासून पवार कुटुंबाकडे आहे. यावर्षीही ही परंपरा पुढे नेत चौथ्या आणि पाचव्या पिढीतील अशोक वसंत पवार आणि राहुल अशोक पवार हे विधी पार पाडणार आहेत. बुधवारी होणाऱ्या या परंपरेने नटलेल्या सोहळ्याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले असून तयारी युद्धपातळीवर सुरू आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.